शेतकरी मित्रांनो नमस्कार, Krashi_Warta_Marathwada या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मराठवाडा ऊस रोपवाटिकेचा हा 15012 या जातीचा बियाणे प्लॉट आहे. गेल्या वर्षी आपण या 15012ची पाडेगाव ऊस संशोधन केंद्र या ठिकाणाहून शास्त्रशुद्ध असं बियाणं आणलेलं होतं आणि त्याची लागवड आपण या ठिकाणी रोपे तयार करून केलेली आहे. जवळपास 8 ते 9 महिने एवढ्या वयाचा हा आपला 15012 या जातीचा बियाणे प्लॉट आहे आणि या जातीचे रोप हे आपण 1 ऑक्टोबर पासून पुढे शेतकऱ्याला लागवणीसाठी आपण तयार करून देणार आहोत. त्यासाठी या जातीच्या रोपांची बुकिंग ही सुरू झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना या ऊस रोपांची आवश्यकता आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या मराठवाडा ऊस रोपवाटिकेला संपर्क करावा. मोबाईल नंबर आहे 98 50 17 74 95. धन्यवाद.